Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Vinayak राऊतसाहेब काय ते करा, संदेश भाईंना आमदार करा, अशी थेटच मागणी शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी केली आहे. पुढचा वाढदिवस आपल्याला आमदार संदेश पारकर म्हणून साजरा करायचा आहे, असं अमित सामंत म्हणाले. संदेश पारकर यांचा रा-, वाढदिवस कणकवलीत साजरा करण्यात आला, यावेळी ते बोलत होते.
की कायम आम्ही असा उल्लेख करतो की संदेश पारकर यांचं वय कधीच दिसत नाही. आम्ही खाजगीत कायम सांगतो की संदेश पारकरनी आपल्या वयावरच स्टे घेतलाय कोर्टातला. कधीही तुम्ही बघा, तो हसतमुख चेहरा असणार. आजही त्यांचं वय किती असं जर विचारायला गेलं तर कोणीच सांगू शकत नाही. म्हणून मी कायम सांगतो की या जगात फक्त दोनच असे आहेत की ज्यांचं वय सांगू शकत नाही, एक म्हणजे देव आणि दुसरा म्हणजे संदेश पारकर. देवाचं वय किती हे तो सांगू शकत नाही, तर संदेश पारकरचं वय सुद्धा आपण सांगू शकत नाही. कायम तरुण चेहरा, असा चेहरा लाभणं, असा आश्वासक चेहरा लाभणं ही फार मोठी दैवी देणगी असते आणि ती आमच्या या मित्राला मिळालेली आहे. गेली अनेक वर्ष संघर्ष करत असतानाही जे मिळायला पाहिजे, जे हक्काचं होतं ते सुद्धा त्यांना कधी मिळालेलं नसतानाही त्यांनी आपल्या चेहऱ्यावरचा संयम आणि हसू कधीही मावळू दिला नाही. आणि हेच त्यांचं एक वैशिष्ट्य आहे. राऊत साहेब, गेली अनेक वर्ष आम्ही दरवर्षी त्यांच्या वाढदिवसाला त्यांना आमदार करायला बघतो, पण तुम्ही यावर्षी नक्की मनावर घ्यायला पाहिजे, नाहीतर पुढचा वाढदिवस तुमच्या तळघरावर येऊन आम्ही साजरा करणार. या वर्षी काही झालं तरी पुढच्या वाढदिवसापर्यंत कसं करायचं, काय करायचं हे तुम्ही बघा. तुम्ही आमचे सर्वोच्च नेते आहात महाविकास आघाडीचे. तुम्हाला जे काही आमच्या पक्षाकडून असेल ते करणार, पण तुमची तुम्ही मनावर घ्यायला हवं. संदेश पारकर हे पुढच्या वर्षी आमदार संदेश पारकर यांचा वाढदिवस आपल्याला साजरा करायचा आहे असं कुठेतरी मला मनापासून वाटतंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असल्यापासून आम्ही बघतोय, ज्यावेळी संदेश पारकर नगराध्यक्ष झाले होते, प्रचंड मोठा संघर्ष त्यांनी उभा केलेला होता. जो संघर्ष त्यांनी उभा केला होता तो माणूस स्वप्नात सुद्धा विचार करू शकत नव्हता, एवढा मोठ्या संघर्षातून हा माणूस उभा राहिला. आणि ज्या प्रकारे तो संघर्ष उभा राहिला होता त्या प्रकारे त्याच्या ऐवजी त्याला जर काही मिळालं असेल तर तसं काहीच झालं नव्हतं. कायम आमच्या पक्षा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून असेल, दुसऱ्या कुठल्या पक्षाकडून, प्रत्येक वेळी त्यांना फक्त आश्वासनं देण्यात आली. पण या माणसाने कधी हार मानली नाही. या माणसाचं एक वैशिष्ट्य असे, आज एवढा पाऊस असूनही आता कुडाळ कराड रस्त्यावर सुद्धा पाणी यायला सुरुवात झाली आहे. मी अवधूत मालंकरांना सांगितलेलं होतं सकाळी, आम्ही पोहत झालं तरी घेणार, पण संदेशच्या वाढदिवसाला हजेरी लावणार.
याचं कारण असं आहे की रात्री अपरात्री कधी याला हाक मारा, कधी हा माणूस हजर झाला नाही असं आजपर्यंत आम्ही बघितलेलं नाही. मग अशा या जीवाभावाला मैत्रीला जाणाऱ्या माणसाच्या वाढदिवसाला जायचं ना तर मग कोणासाठी जायचं, असं सुद्धा आता आम्ही गाडीत चर्चा करत होतो. तर या संदेश पारकरांना आमच्या पक्षाकडून, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या महत्वाकांक्षा आगामी वर्षात, पुढील वर्षा वर्षापर्यंत खूप छान प्रकारे पूर्ण हो अशा शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.